नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्र म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे uddhav thackeray. Uddhav thackeray हे संपले असे कधीही होऊ शकत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना हा पक्ष काढला आणि याचा वारसा त्यांचे पुत्र uddhav thackeray हे पुढे घेऊन जात आहेत. मात्र या शिवसेनेचे भाजपने दोन तुकडे केले. फडणवीसांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याच्या नादात फडणवीस आता भरकटलेले दिसत आहे. शिंदेना सत्तेतून कमी आणि झुकते माप देत भाजपाने ठाकरेंना जवळ करत हात मिळवणी करताना दिसून येत आहे. मात्र ठाकरे यंदा या भूलथापांना बळी पडताना दिसत नाहीत. एकला चलोरेचा नारा त्यांनी दिला आहे आणि ठाकरेंना उत्तर भारतीयांकडून मिळणारा प्रतिसाद पाहता ठाकरेंची ताकद संपली नसून ती दुपटीने वाढली आहे असं दिसून येत आहे. ही गोष्ट शिंदेच्या काही नाराज आमदारांच्या पचनी पडली नाही. त्यांनी थेट शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांना संपर्क करून आपल्या शिवसेनेत येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि या आमदारांची भेट ही मातोश्रीवर ठरली होती. मात्र ठाकरेंनी शिंदेच्या या आमदारांना अक्षरशः हकलून लावले व म्हणाले, जो मातोश्रीसोबत गद्दारी करतो त्यांना येथे स्थान नाही, तुम्हाला मी कधीही घेऊ शकत नाही, असे रोखठोक वक्तव्य ठाकरे यांनी केलं आणि आमदारांना हकलून दिलं. आज आपण पाहिलं तर अनेक बडे नेते हे ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात गेले आहेत. मात्र सच्चा शिवसैनिक हे मात्र अद्यापही ठाकरे सोबतच आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.